हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आणि सगळ्यात अगोदर तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. इतक्या छान कमेंट्स करत आहात तुम्ही आणि त्या कमेंट्समुळं मला तुमच्याशी कनेक्टही होता येत आहे आणि मोटिवेशनही मिळते की चला व्हिडिओज बनवले पाहिजेत. कधी कधी काय होतं माहिती आहे, सेल्फ मोटिवेशनसुद्धा कमी पडतं. माझे आहो मला देत असतात मोटिवेशन की नाही तू व्हिडिओज बनव, तू छान बनवते, व्हिडिओ बनव. पण तरीसुद्धा सवय झालेली असते ना आपल्या माणसाची, इतकं काही वाटत नाही त्यांनी कितीही हे केलं तरी. पण जेव्हा अशा मैत्रिणी नवीन कनेक्ट झालेल्या माझ्यासोबत, जेव्हा अशा कमेंट्स येतात मला छान छान, इतकं भारी वाटतं काय सांगू मी तुम्हाला. आणि छान तुमच्याशी कनेक्ट झालेल्याचं फिलिंग पण येतं. आता हा माझा परिवार झाला आहे, हे माझं कुटुंब झालं आहे, ही माझी एक्सटेंडेड फॅमिली आहे. तर म्हटलं आता इतक्या छान आपण कनेक्ट झालोच आहोत, तर तुमच्यासोबत मला माझं ब्लाऊजचं कलेक्शन शेअर करायचं आहे. आणि हे जे मी आता ब्लाऊज दाखवणार आहे, पाच ते सहा ब्लाऊज आहेत जे मी रिसेंटलीच बनवलेले आहेत दिवाळीपासूनचे, दसऱ्यापासून सॉरी दसऱ्यापासूनचे. आणि कशा वाटतात डिझाईन बघा. जेव्हा मी हे ब्लाऊज वापरले तेव्हा मला हमखास व्हिडिओजला कमेंट आहेत की ब्लाऊजचं डिझाईन छान आहे, कुठून शिवला आहे, किती स्टिचिंगची प्राईज आहे. तर म्हटलं तुम्हाला विथ प्राईज ते ब्लाऊज दाखवावे, तुमच्यासोबत शेअर करावे. चला तर मग व्हिडिओ माझा कंटिन्यू बघत राहा, जास्त वेळ मी तुमचा घेणार नाहीये. सुरुवात करूया. सुरुवात आत्ताचाच रिसेंटली जो व्हिडिओ येऊन गेला माझ्या हळदी कुंकवाचा, त्यामध्ये मी जी साडी आणि म्हणजे जो ब्लाऊज घातला आहे तोच मी तुम्हाला दाखवते. आणि बाय the way हे वर्कवाले ब्लाऊज तुम्हाला माहितीच असेल की हे अशा पद्धतीने ठेवायचे असतात, स्टोअर करायचे असतात, कारण याला जे जे काही जरदोसी वर्क केलेलं आहे त्याची शाईन जाऊ नये, ते काळं पडू नये, ॲज it is हे राहावं म्हणून एअरटाईट बॅगमध्ये. आणि याच्यासाठी ना आपण जे जेंट्स लोक घरातील बनियन आणतात, ज्या बॅग्स असतात ना अशा, त्या छान उपयोगाला येतात अशा. तर ही तशापैकीच एक बॅग आहे. आणि आता ज्यांनी व्लॉग पाहिला आहे त्यांना हे माहिती आहे ब्लाऊज, पण इथे बघू शकता तुम्ही जवळून की याचं काम कसं केलेलं आहे. हे बघा, स्लीव्हजना सुद्धा किती सुंदर डिझाईन केलेली आहे. आणि समोरून हे एका बाजूला, आणि याची हे जे पायपिंग केलेलं ना आहे ते सुद्धा किती सुंदर आहे. आणि हो, हे पॅडेड ब्लाऊज आहे. पाठून पण याची पायपिंगची डिझाईन एकदम बारीक छान केलेली आहे. असे दोन छान याला गोंडे आहेत आणि हे जरदोसी वर्क आहे, कळलंच असेल तुम्हाला. आणि थ्रेड वर्क पण आहे यामध्ये. हे जे ग्रीन ग्रीन दिसतंय बघा तुम्ही, कारण साडी ग्रीन आहे म्हणून ग्रीन थ्रेडवर्क केलेलं आहे. आणि मला असं वाटतं पिंक आणि ग्रीन कॉम्बिनेशन असणारं हे ब्लाऊज खूप साड्यांवरती मला जाईल, म्हणून मी हे पिंक कलरचं बनवून घ्यायचा असा डिसिजन घेतला. आणि मला इथं ना सांगायला आवडेल तुम्हाला की असे ब्लाऊज शिवण्यापाठीमागं मला मोटिवेट करणारी आहे माझी बेस्टी कल्याणी. तर कल्याणीमुळे मी हे असे ब्लाऊज बनवले आणि खरंच मला खूप आवडायला लागले. सुरुवातीला मला काय वाटायचं की खूप सिम्पल सिम्पल ब्लाऊजच छान दिसतात की काय, तर मी ना तुम्हाला दाखवण्यासाठी एक ठेवला इकडे की मी पूर्वी कशा पद्धतीचे ब्लाऊज शिवायचे. माझ्या जुन्या मैत्रिणींना माहिती असेल. तर हे बघा, माझी ठरलेली डिझाईन असायची, हे असं सिम्पलवालं, एकतर समोरच्या हुक्सचं किंवा पाठच्या, आणि हे असे छोटे छोटे स्लीव्ज. आणि ना माझे जे जेंट्स टेलर होते तुकाराम नगरमध्ये मी स्टिच करायची, वाय सी एमच्या तिथे मी पूर्वी राहायला होते ना, तर त्यांचं हे हे असं एक युनिक डिझाईन, म्हणजे वेगळंच आहे हे, असं हाफ कटोरी पण नाही म्हणता येणार याला, वेगळंच काहीतरी आहे हे, असं बनवायची मी आणि त्यांच्याकडे शिवायची. आणि हे असे लटकन्स. पण आता मी चेंजेस केलेले आहेत म्हणूनच मी तुमच्यासोबत हे ब्लाऊज शेअर करते. तर हा ब्लाऊज कसा वाटला नक्की सांगा. खूप पण भरलेला नाहीये आणि खूप पण रिकामा रिकामा नाहीये, सुंदर आहे, मला आवडला हा. आणि हो, या ब्लाऊजची शिलाई विथ वर्क संपूर्ण म्हणजे, आणि सॉफ्ट पॅड यूज केलेत मी, तर हा अडीच हजार रुपयाला मला बनवून मिळाला आहे. तर कसा आहे, खूप महाग आहे की स्वस्त आहे की ओके आहे, हे पण सांगा मला. आणि लाईट पॅडेड असल्यामुळे इतकं बरं वाटतं ना, झंझट नाही, इकडून ब्रा बाहेर आली, तिकडून ब्रा बाहेर आली, खालूनच आली, काहीच झंझट नाही. तर अगदी मी मला असं वाटतं की का मी पूर्वीपासून असे ब्लाऊज स्टिच नाही केले, खूप छान वाटतं, कम्फर्टेबल वाटतं. तर हा एक मी दिवाळीच्या साडीसाठी बनवलेला ब्लाऊज, जो दिवाळी झाल्यानंतर मला मिळाला पंधरा दिवसांनी, it's okay. आणि अजून एक मी अजून एक मी वर्कवाला बनवला होता, हा मला लवकर मिळाला होता, तर दिवाळीच्या साडीवर मी हाच वापरला होता. सॉरी, खूप आवाज येतोय का बॅगचा? हां, याला हे जरदोसी वर्क नाहीये, हे मण्यांचं वर्क आहे, तर बघू शकता तुम्ही. आणि हे I think हा मला मिळाला आहे अठराशे, सतराशे अठराशे समथिंग, सॉरी मी विसरले. यामध्ये त्यांनी छान असे कुंदन यूज केलेले आहेत. पाठीमागून ही अशी डिझाईन आहे आणि याचे लटकन त्या लटकनसारखेच आहेत, थोडासा शेप वेगळा आहे. नाही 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 सॉरी, आठवलं मला, याला पण त्यांनी काहीतरी ना एकवीसशे बावीसशे रुपये घेतलेत. हो, मी त्यांच्याशी भांडले पण होते की इतकं कमी वर्क असून सुद्धा तुम्ही माझे इतके का पैसे घेतले म्हणून. तर एकवीसशे रुपये समथिंग मी याचे पे केलेत बहुतेक. हो, तर असा हा अजून एक वर्कवाला ब्लाऊज. आणि हा ब्लाऊजसुद्धा मी आत्ता ना जेव्हा ब्लाऊज वेगळे केले साड्यांमधून तेव्हा मला कळालं की बऱ्याचशा माझ्या ह्या सा साड्यांवर हा माझा ब्लाऊज जाऊ शकतो, ग्रीन, बॉटल ग्रीन. तर हा एक वर्कवाला, म्हणजे आत्तापर्यंत माझ्याकडे ना वर्कवाले असे हे दोनच आहेत. आता एक छानसा पॅटर्न दाखवते मी तुम्हाला, जो मी बाजूची माझी मैत्रीण आहे कल्पना, तिच्या ॲनिव्हर्सरीच्या व्लॉगमध्ये तुम्ही पाहिला असेल. पण याला देखील शिलाई भरपूर गेलेली आहे. आणि आत्तापर्यंत पाहिलेले सगळेच पॅडेड आहेत, हा पण पॅडेड आहे. तर याची डिझाईन बघू शकता तुम्ही, सुंदर आहे ना. हे जे काम केलेलं आहे ना, हे असं तीन ठिकाणी केलेलं आहे, एक इकडे आणि दोन्ही स्लीव्हजना, असे तीन ठिकाणी. आणि हे नेट, हे नेट त्यांनीच लावलंय असं पाठच्या बाजूनी, छान वाटतं. आणि स्लीव्हजना पण हे अशा पद्धतीनं बनवलेलं आहे. इथे अशा चुन्या आहेत, सुंदर दिसतं हे हाताला. मला या ब्लाऊजला तुम्ही कमेंट पण केली होती की छान आहे ब्लाऊज म्हणून डिझाईन, तर हो सुंदर आहे. आणि याला ना सतराशे रुपये शिलाई घेतली आहे. काय होतं सतराशेचं काय माहिती, हे जे केलंय ना याच्यामुळे. आणि नेट त्यांनी आणलं तर विथ स्टिचिंग सतराशे. पण मला ना खरं सांगू, फ्रँकली स्पीकिंग, हे मला थोडंसं कॉस्टली वाटलं त्या मानाने, पण छान दिसतं. मी हे दिवाळी पहाटला येल्लो साडीवर घातलं होतं ब्लाऊज. आणि ॲक्च्युली हे आहे माझ्या दुसऱ्याच साडीवरचं ब्लाऊज, जे मी कल्पनाच्या ॲनिव्हर्सरीच्या व्लॉगमध्ये घातलं आहे, त्या साडीवरचं खरं तर हे ब्लाऊज आहे, तो कपडा आहे. पण मी हे गुलाबी येलो साडीवरती छान मॅच झालं होतं म्हणून मी त्या साडीवरती सुद्धा हे घातलं होतं. तीन झाले, हे तीन दिवाळीत बनवलेले आहेत मी. अजून एक छान सध्या ट्रेंडमध्ये असणारा म्हणजे समोरून व्ही नेक आणि स्लीवलेस, इतका सुंदर बनलाय ना हा ब्लाऊज. तर बघू शकता, हा पण पॅडेड आहे, पाठच्या हुक्सवाला. आणि मी थिन आणि चांगल्या क्वालिटीचे पॅड यूज करायला सांगितलेत त्यांना एकदम. तर साडीची जी काही बॉर्डर आहे ती अशी छान अशी लावली आहे आणि इतकं सुंदर डीप नेक आहे ना याचा, इतका भारी दिसतो घातल्यावर. मी अजून ही साडी घातलीच नाही, याचा नंबरच नाही आलेला अजून. म्हणजे मी विचार करत होते की इतकी डिसेंट, इतकी सुंदर साडी आणि कुठे घालू आता ही. तर पाठीमागून हा असा नेक आहे याचा, दोन्हीकडून डीप आहे, पण तरीसुद्धा इतकं सुंदर फिटिंग बनलंय ना. माझ्या एरियामध्ये जर का तुम्ही राहत असाल तर नक्की या टेलरकडून ब्लाऊज शिवून घ्या, फिटिंग जबरदस्त आहे. आणि हे याचं फिटिंग बघू शकता तुम्ही की याला साईडला चेन आहे, हुक नाही ना पुढे आहे ना पाठी आहे, साईड चेन आहे. आणि कपडा पण या सा ही साडी मुळात सुंदर आहे एकदम, पण मी अजून घातलेली नाही आहे. तर खूप म्हणजे खूप आवडला मला हा ब्लाऊज आणि नक्की तुम्ही बघालच एखाद्या व्हिडिओमध्ये. तर आणि याची शिलाई सेवन हंड्रेड रुपीज, सातशे रुपये.
कसे वाटतात ब्लाऊज नक्की सांगा. हां, आता हा हा तर मी ना ट्राय पण नाही केला की मला कसा बसतोय हे पण नाही मी पाहिलेलं. ॲक्च्युली बघायला हवं होतं, पण ठीक आहे, जेव्हा केव्हा बघेन आणि जर का काही मला वाटलंच तर भैया आहेच. लव स्टिच नावाचं त्यांचं शॉप आहे आणि इंद्रायणी नगरला बँक ऑफ महाराष्ट्राच्या पाठच्या बाजूला जे कॉम्प्लेक्स आहेत, ॲब्सुलेट नावाचे फिट ॲब्सुलेट फिट नावाचे जे जिम आहे बरोबर समोर हे लव स्टिच नावाचं शॉप आहे. तर हे बघा, हा असा शिवला आहे. मी पहिला पाठून दाखवते. याला पाटी हुक आहेत, पॅडेड आहे आणि हे साधंच लेस केलेले आहेत याला. हे येल्लो साडीवरचं ब्लाऊज आहे जे मी दस दिवाळी पहाटला घातली होती आणि हे थोडंसं असं उचलून घेतलेले आहेत हाताला. ही बॉर्डर साडीचीच ब्लाऊजमध्ये जे होतं तेच, आणि हे असं उचलून घेतलंय. फुल स्लीव्ज आहेत. वाव, काय कलर दिसतोय कॅमेऱ्यापुढे, कॅमेऱ्यामध्ये छानच दिसतोय. तर आणखी पुढचा पॅटर्न तुम्ही बघू शकता. इथे इलॅस्टिक आहे आणि ना हे अशी डिझाईन बनवलेली आहे. छान आहे ना? अजून मी घातलंच नाही, पण हे कसं वाटतंय. ही डिझाईन केली खरी, पण ही पदराखाली घा झाकूनच जाणार आहे, पण ठीक आहे ना, हरकत काय. असं पानगळा केलेला आहे. तर हा एक नवीन ट्राय केला मी, ब्लाऊज बनवला. म्हणजे आत्तापर्यंत किती दाखवले मी तुम्हाला, एक दोन तीन चार आणि पाच, पाच ब्लाऊज मी टोटल दसऱ्यापासून किती ब्लाऊज बनवलेत, हा सहावा. तर हा बघू शकता तुम्ही कसा आहे. पाठून हा पॅक आहे, थोडंसंच गळा आहे याला पाठून, हा पाठचा गळा आहे. स्लीव्ज फुल आहेत, लेस लावलेली आहे आणि समोरून याला सब्यसाची प्रकार करण्यात आलाय. बघू शकता तुम्ही, डीप नेक आहे आणि हे असं आहे. इथे स्लीव्ज आहेत आणि जो काही पॅड इथे संपतो ना, तर लगेचच हा कट घेतलेला आहे. छान आहे ना हा पण सब्यसाचीच प्रकार आहे हा, पण सब्यसाचीला इथून खालून पण असा शेप असतो वेगळा, याला मी फक्त वरून दिलाय शेप असा, पाठून छोटा नेक. तर हा पण ब्लाऊज मला खूप आवडला. हा मी घातलेला आहे दिवाळीच्या एका व्हिडिओजमध्ये, पण याचा व्लॉग I think त्यावेळेला मी व्लॉग बनवला नव्हता. तर हे एक ब्लाऊज बनवलं मी. अजून एक एक अजून ब्लॅक कलरचं हे ब्लाऊज मी तुम्हाला दाखवलं होतं का? दाखवलंय मी तुम्हाला. हे मी तयार घेतलं आहे. कशा कुठे बरं गेले होते मी ते, हां पुला बाजारमध्ये. तर याला मी त्यांच्याकडून अल्टर करून आणला, तर छान बसतोय हा, मस्त डीप नेक प्रॉपर, खूपच डीप नेक आहे. डीप नेक असेल ना तर पॅड गरजेचंच आहे. आणि याच्या स्लीव्ज पण छोटे छोटे आहेत, बघू शकता तुम्ही. तर आता मी वाट बघते हे कोणत्या साडीवर घालायचं कसं. अजून एक तुम्हाला मला ना दाखवायचं होतं की माझी काय बोलतो आपण त्या साडीला, कसली साडी, बापरे, खण साडी. हां, खण साडीवर ना मी एक ब्लाऊज शिवला होता. ती आहे ॲक्च्युली वांगी कलरची साडी आणि मी शिवलाय त्याच्यावरती ना वेगळाच कपडा घेऊन एक असा प्रकार केला होता मी. पण हा ब्लाऊज बऱ्याच जणींना आवडतो, बऱ्याच जणींनी माझ्याकडून याचे फोटो घेतले होते, म्हणून म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करावं. तर बघू शकता डिझाईन. हे मी दोन्ही कपडे टेलरला विचारलं की हाताला किती लागेल स्लीव्जना आणि मधल्या आपल्या या बॉडी पार्टला इथल्या किती लागेल, तर त्यांनी मला दिलं होतं की हा किती कपडा आणायचा ग्रीनवाला. आणि हे हे मी माझं माझ्या मनानंच प्रकार केला होता आणि पाठच्या हुकचा आहे आणि हे असे साधे ग्रीन लटकन आहेत याला. पण हा ब्लाऊज पण मला खूप आवडतो, खूप छान बसतो. या हे सुद्धा जेंट्स टेलर होते आणि आत्ताचे पण माझे जेंट्स टेलरच आहेत आणि एकदम मस्त बसतात ब्लाऊज. थोडक्यात काय, जेंट्स टेलरवरती माझा जरा जास्तच भरोसा आहे. हा भैया पण चांगला सापडला आहे फॅन्स. आणि आपण ना कोणतीही डिझाईन द्या त्यांना, तो बनवतो, अगदी काहीही वेस्टर्न स्टाईल वगैरे सगळं सगळं बनवतो. तर वन स्टॉप सोल्युशन मिळालेलं आहे आम्हाला. तर हा एक ब्लाऊज जर का कोणाला असं बनवायचं असेल तर म्हणून मी तुम्हाला दाखवला. तर हे असं माझं ब्लाऊज collection आहे, लेटेस्ट collection आहे. हाच फक्त त्यामध्ये जुना दाखवला मी तुम्हाला, पण हा बऱ्याच जणींना आवडला होता त्यावेळेला म्हणून मी तुम्हाला दाखवला. बाकी इतके काही दाखवण्यासारखे खास नाही आहेत माझे ब्लाऊज, साधे साधेच आहेत. कारण मला तितकी अक्कलच नव्हती की हां चला साडी आपण महागडी घेतोय तर ब्लाऊजवरती पण खर्च करायला हवा, ब्लाऊज पण छान बनवायला हवा आणि ब्लाऊज छान बनला की लुक येतं. आणि खरं सांगू का, हे कशामुळं मी बनवले नव्हते, मला ना मी ज्या एरियात राहायची त्या एरियात जे काही टेलर वगैरे होते, मी तिथून पण आळंदी रोडवरून पण मी तुकाराम नगरला जायची ब्लाऊज द्यायला, पण ते काका ना एकदम साधे काका आहेत आणि थोडेसे वयस्कर आहेत आणि त्यांना ना साधे सिंपल ब्लाउजच अगदी फिटिंग मात्र अगदी व्यवस्थित एक नंबर असं शिवायचे ते. त्यामुळे मला असं कधी वाटलंच नाही की खूप काही डिझाईन वगैरे करावी. आणि जे काही आपण मोठ्या मोठ्या पट्ट्यांच्या डिझाईन अशा काही केलेल्या वगैरे त्यांना मला नाही आवडत, मला असं वाटतं नाही चांगलं दिसत ते. तर पण हे जे मी आत्ता बनवलेत ना हे आवडले मला मनापासून. आणि मी अजून एक इंद्रायणी थडीमध्ये आपल्या भोसरीला जी काही लागले होते ना, पवना थडी का इंद्रायणी थडी, इंद्रायणी थडी, तर तिथे एक ब्लाऊज घेतला होता, तो दाखवते तुम्हाला. तर हा पण मी त्या भैयाकडून अल्टर करून घेतलाय, तर हा पण छान बसतोय, पटकन एखाद्या साडीवर घालायला ठीक आहे ना. मी काय केलं, त्यांच्याकडून याची लेस काढली आणि ही दुसरी लेस लावून घेतली. हे गोंडे त्याचे लावले पण लेस बदलली. त्या या तयार ब्लाऊज सोबतची जी लेस होती ना ती छोटी होती, म्हणून मग मी मोठी लेस लावून छानपैकी त्यांच्याकडून घेतली. तर हा पण इमर्जन्सीला कधीतरी वापरायला काय हरकत आहे, चांगला आहे ना.
हां, आणि आता अ, एक येणाऱ्या साड्या आहेत ना माझ्या, येणाऱ्या म्हणजे अ, मी ना खूप आजपर्यंत अ, तुम्हाला सांगते, मी खूप मिनिमलिस्टिक जगले होते. म्हणजे खूप काही माझ्याकडे कपड्यांचं कलेक्शन, खूप काही साड्यांचं कलेक्शन असं नाही. अ, खूप लिमिटेड साड्या आहेत माझ्याकडे, खूपच लिमिटेड आणि त्यातल्या त्यात चांगल्या तर अजूनच कमी आहेत. आणि ना आतापर्यंत इतकी काही मला खास साड्या नेसायला आवडायच्या नाहीत. पण आत्ता साडी नेसायला मला खूप आवडायला लागली आहे आणि मी आता साड्यांचं कलेक्शनही वाढवतीये, हळूहळू घेतीये, एकदमच नाही पण घेतीये. तर अ, येणारे काही ब्लाऊज मी जसजसे स्टिच करेन तसं-तसं ते तुमच्यासोबत शेअर करत राहीन. आणि माझ्या आयुष्यातले आत्ता इथून पुढचे मला वाटणारे जे काही अनमोल क्षण आहेत, चांगले क्षण आहेत, ते तुमच्यासोबत चांगले आणि वाईट दोन्हीसुद्धा तुमच्यासोबत शेअर करत राहीन. तर असंच प्रेम देत राहा, अशाच माझ्यासोबत कनेक्टेड राहा. तुम्ही तुमचं नॉलेज माझ्यासोबत शेअर करताय, मला खूप छान वाटतं. सजेशन द्या मला, तेही खूप खरंच छान वाटतं आणि मी अजिबात राग मानत नाही. सगळ्या कमेंट, सगळे सजेशन मी खूप पॉझिटिव्हली घेते, कारण प्रत्येक माणसामध्ये खूप चांगले गुण असतात अ, आणि अ, वाईटही गुण असतात, जसे माझ्यातही असतील. तर आपण वाईट गुणांना गुणांकडे दुर्लक्ष करू, चांगल्या गुणांना वरती आणू आणि एकमेकींकडून शिकत राहू. तर अ, चला मग याच नोटवरती हा आजचा व्हिडिओ मी इकडेच एंड करते. व्हिडिओ कसा वाटला म, आणि ब्लाऊजचं कलेक्शन कसं वाटलं? खूप कमी आहे, ठीक आहे, सुरुवात आहे, येत राहील आणि होत राहील इथून पुढे. आपण अ, जे काही होतं आत्तापर्यंत पास्टमध्ये त्यामध्ये पण मी हॅप्पीच होते. म्हणजे मी जितकी आत्ता हॅप्पी आहे तितकीच मी त्यावेळेला सुद्धा हॅप्पी होते. म्हणजे मला असं नव्हतं की माझ्याकडे हे नाही ते नाही, असं कधीच नव्हतं माझं. आणि अ, आता इथून पुढे मी जे काही अ, बनवेन ते नक्कीच तुमच्यासोबत शेअर करत राहीन. हा व्हिडिओ इकडेच एंड करूया. पुन्हा भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत छान मस्त राहा, मजेत राहा, स्वतःची काळजी घेत राहा आणि आनंदी राहा, हे महत्त्वाचं. चला बाय.